नमस्कार, मी सायली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. underarms काळे का पडतात, त्याची कारणं, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत आणि त्याच्या होम रेमेडीज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, ही underarms आपले नक्की काळे कशामुळे पडतात हे आपण सगळ्यात पहिल्यांदा ह्याची कारणं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे फ्रिक्शन. तुम्ही जेव्हा टाईट कपडे घालता तर त्या कापडामध्ये आणि तुमच्या स्किनमध्ये घामामुळे जे घर्षण तयार होतं, जे फ्रिक्शन तयार होतं, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे डार्क पॅचेस येऊ शकतात. दुसरं म्हणजे जर तुम्ही ओव्हरवेट असाल तर स्किनमध्ये, दोन स्किनमध्ये जेव्हा घर्षण तयार होतं, तिथे घाम येतो, घर्षण तयार होतं, तर त्यामुळे सुद्धा तिथे डार्क पॅचेस येऊ शकतात. दुसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे वॅक्सिंग. तुम्ही जेव्हा हॉट वॅक्स करता किंवा वॅक्सिंग स्ट्रिप्स वापरतात त्यावेळी काय होतं की underarmsला आपल्या एक नाजूक परत असते, एक नाजूक स्किन असते, ती त्या वॅक्सिंगमुळे, हॉट वॅक्सिंगमुळे निघून जाते. पहिल्यांदा सुरुवातीला जेव्हा आपण वॅक्सिंग करायला स्टार्ट करतो त्यावेळेस ॲक्च्युली तिथे क्लीन झाल्यासारखं वा वाटतं, व्हाईटनिंग होतं तिथे, पण नंतर हळूहळू हळू काही वर्षांनी तिथे डार्क पॅचेस तयार व्हायला चालू होतात. त्यामुळे वॅक्सिंग करणं शक्यतो अवॉइड करा. दुसरी तिसरं मेन कारण म्हणजे मेडिकल कंडिशनसुद्धा असू शकतात, जसे की डायबेटिक्स. डायबेटिक्स असेल तरीसुद्धा तुमचे underarms काळे पडण्याची शक्यता असते. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्ही डिओड्रंट्स वापरत असाल किंवा परफ्यूम डायरेक्टली तुम्ही underarmsच्या स्किनवरती मारत असाल तर त्याच्यामध्ये असलेले अल्कोहोल आणि त्याच्यामध्ये असलेले दुसरे केमिकल्स ह्यामुळे सुद्धा तिथे केमिकल रिॲक्शन्स होऊ शकतात, त्याच्यामुळे सुद्धा डार्क पॅचेस येऊ शकतात. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्हाला काही इन्फेक्शन झाले असतील underarmsला घामामुळे किंवा काही कट्स लागले असतील, काही रॅशेस आले असतील, काही रेडनेस असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला underarms तुमचे काळे पडू शकतात. तर ही काही कारणं होती. ह्या कारणांपैकी तुमचं कारण कोणतं आहे ते तुम्ही जाणून घ्या आणि त्या गोष्टीला सुद्धा ट्रीट करायला चालू करा. तुमचे underarms already काळे असतील तर तुम्ही कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजेत ते आपण आता बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हॉट वॅक्सिंग करणं किंवा वॅक्सिंग स्ट्रिप्स किंवा रिमूव्हल क्रीम्स ज्या असतात, हेअर रिमूव्हल क्रीम्स असतात, तर त्या सगळ्या तुम्ही पहिल्यांदा वापरणं थांबवा, हॉट वॅक्सिंग करणं थांबवा, कारण त्याच्यामुळे तुमची आणखी स्किन डॅमेज होऊ शकते. त्याच्याऐवजी तुम्ही शेविंग करू शकता. जे तू आपले शेव शेविंग आपण नॉर्मली जे शेविंग करतो त्या प्रकारे तुमचं underarm shaving करू शकता. आठवड्यातून एकदा तुम्ही शेव करू शकता, त्यामुळे क्लीन underarms राहतात. अगदी तिथे हेअर्स वाढूच देऊ नका, ज्यामुळे घामसुद्धा येणार नाही. आठवड्याच्या आठवड्याला जर तुम्ही क्लीन करत राहिलात तर अगदी underarms लवकर रिपेअर होण्यासाठी मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तिथं डिओड्रंट्स अप्लाय करू नका, कुठलाही परफ्यूम तिथं मारू नका, कारण त्याच्यामध्ये अल्कोहोल असतं आणि ते तुमच्या स्किनला अजून जास्त डॅमेज करू शकतं, अजून जास्त ते तिथली स्किन तुमची काळी पडू शकते. तिसरं तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही असे कपडे घाला जे तुम्हाला underarmsला ब्रिदी ब्रिदेबल फॅब्रिक्स घाला, जिथे हवा खेळती राहील थोडक्यात.
अशा प्रकारचे तुमचे स्लीव्ज ठेवा, लूज स्लीव्सचे तुम्ही कपडे घालू शकता. त्यामुळे काय होईल की तिथली स्किन थोडी ब्रीथ करेल, फ्रिक्शन कमी होईल आणि त्यामुळे सुद्धा खूप जास्त फायदा होईल. आता होम रेमेडीज कोणत्या कोणत्या अप्लाय करायच्या ज्यामुळे तुमच्या underarms ट्रीट होऊ शकतात ते बघूया. आधी सांगितलेल्या ज्या गोष्टी करायच्या आहेत करायच्या नाहीत त्या सगळ्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत, तरच तुम्हाला ह्या होम रेमेडीजचा फायदा होऊ शकतो. त्यासोबत जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तुम्ही डायरेक्टली लिंबू वापरा, डायरेक्ट लिंबू कधीसुद्धा, लिंबूचा रस डायरेक्टली कधीसुद्धा अंडरआर्मवर लावू नका, त्याच्यामुळे आणखी जास्त इरिटेशन होऊ शकतं. त्यासोबत बेकिंग सोडासुद्धा तुम्ही डायरेक्टली वापरू नका, त्यामुळे सुद्धा आणखी जास्त तिथली स्किन डॅमेज होऊ शकते. सगळ्यात सोपा आणि अगदी कोणालाही करता येण्यासारखा उपाय म्हणजे दही आणि हळद यांची पेस्ट बनवा आणि ती पंधरा मिनिटांसाठी तुमच्या underarms वरती लावा. जर जास्तच underarms काळे झाले असतील तर तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा हा हा उपाय करू शकता. त्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्ही हे वॉश करून टाकू शकता. ह्यामुळे सुद्धा तुमचे हळूहळू underarms रिपेअर व्हायला चालू होतील. दुसरी एक रेमेडी अशी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मध आणि रोज वॉटरसुद्धा ॲड एकत्र ॲड करून तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. सेम पंधरा मिनिटांसाठी ठेवा, आठवड्यातून दोन तीन वेळा ह्या गोष्टी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबत तुम्ही पपायाचा पपई जी असते त्याला आपण स्मॅश करून त्याच्यामध्ये आपण जर दही मिक्स करून लावलं तर तेही तुमच्या underarms वरती लावू शकता. दहा पंधरा मिनिटांसाठी ठेवा, त्यानंतर तुम्ही त्या गोष्टीला क्लीन करून टाका. आठवड्यातून दोन तीन वेळा ही सुद्धा तुम्ही रेमेडी अप्लाय करू शकता. पण रेमेडीज अप्लाय करण्याआधी मी तुम्हाला परत परत सांगेन की तुमचे नक्की कारण काय आहे त्यावर तुम्ही पहिल्यांदा त्या गोष्टी रिपेअर करायला चालू करा. जसे की तुम्ही अति टाईट कपडे घालत असाल तर ते अवॉइड करायला चालू करा आणि त्यासोबत ह्या रेमेडीज अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला खूप चांगला रिप रिझल्ट मिळेल. तर अशाच माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा आणि मी असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येत जाईन, तुमच्या माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.